नमस्कार. गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स आरग यांच्याकडून प्राप्त आजचे बाजारभाव पाहूया. कारले 35 ते 38 रुपये किलो, भेंडी 55 रुपये किलो, बीट 5 ते 7 रुपये नग, टमाटो 5 ते 8 रुपये किलो, बीन्स 12 ते 40 रुपये किलो, वांगी 30 रुपये किलो, दोडका 60 रुपये किलो आणि मिरची 60 ते 70 रुपये किलो, कोबी 7 ते 8 रुपये किलो, बटाटा 18 रुपये किलो, कांदा 19 रुपये किलो, देशी काकडे 35 रुपये किलो आणि दुधी भोपळा 16 रुपये किलो, शेवगा शेंगा 80 ते 100 रुपये किलोपर्यंत झाले, घेवडा 20 ते 35 रुपये किलो, वरणा 50 रुपयेपर्यंत झालेला आहे किलोला, गाजर 15 ते 30 रुपये किलो झालेला आहे, आले 50 ते 70, ढबू मिरची 45 रुपये किलो, मुळा शेंगा 30 रुपये किलोपर्यंत झालेला आहे, मुळा नग 3 रुपये नगप्रमाणे झालेलं आहे, चिक्कू 22 रुपये किलोपर्यंत झालेला आहे, पेरू 48 रुपये किलोपर्यंत झालेला आहे आणि मेथी 4 रुपये पेंडी झालेली आहे, कोथिंबीर 4 ते 6 रुपये पेंडी झालेला आहे, रताळ 24 ते 26 रुपये पेंडी झालेला आहे, शेपू 5 रुपये पेंडी झाले. आत्ता आपण ऐकलात श्री गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स आरग यांच्याकडून प्राप्त आजचे बाजारभाव. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.